नमस्कार योगी, हरिओम. मी पौर्णिमा. मुद्राशास्त्रांच्या या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. शीतलता आणि प्रखरता यांचं संतुलन साधणाऱ्या मुद्रांचा आपण अभ्यास करत आहोत. म्हणजेच दोन्ही हातांनी करणाऱ्या मुद्रांचा आपण अभ्यास करत आहोत. आज आपण पाहणार आहोत सहज शंख मुद्रा. चला तर मग पाहूया सहज शंख मुद्रा कशी करायची ते. आपले दोन्ही हात आपल्याला एकाच वेळेस चारी बोटं एकमेकांमुळे हळूहळू हळूहळू सरकवत पुढे न्यायची आहे अशा प्रकारे, आणि दोन्ही हाताचे अंगठे हे असे सरळ धरायचे आहेत, सरळ ठेवायचे. पुन्हा एकदा बघूया. आपले दोन्ही हात, दोन्ही हातांची बोटं ही आपल्याला एकमेकांमध्ये सावकाश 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 अशा प्रकारे एकदम आतपर्यंत घेऊन जायची आहेत आणि एकमेकांना दोन्ही हात स्पर्श करायचे आहेत. दोन्ही हातांचे अंगठे असे सरळ ठेवायचे आहे. ही झाली सहज शंख मुद्रा. आता ही मुद्रा काय करते तर आपल्या डावीकडून येणारी ऊर्जा आणि आपल्या उजवीकडून येणारी ऊर्जा यांना संतुलित करण्याचं काम करते. म्हणजेच आपल्या शरीराला चार्ज करण्याचं, त्यांना उत्तेजना देण्याचं काम ही मुद्रा करते. डावीकडून येणारी ऊर्जा आणि उजवीकडून येणारी ऊर्जा हिला संतुलित करण्याचं किंवा ताकद पुरवण्याचं काम ही मुद्रा करते. प्रत्येक तत्व योग्य रीतीने चार्ज करणं तसेच त्यांना ताकद पुरवणं हे या मुद्रेचं अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. त्याचबरोबरीने आपल्या स्नायूंची कार्यक्षमता वाढवण्याचं काम सुद्धा ही सहज शंख मुद्रा करणार आहे. या मुद्रेमुळे स्नायूंची कमी झालेली कार्यक्षमता पूर्ववत होण्यासाठी मदत होणार आहे. आपले रक्ताभिसरण म्हणजे रक्ताचं अभिसरण सुरळीत करण्याचं काम सुद्धा ही सहज शंख मुद्रा करणार आहे. रक्ताभिसरण म्हणजे सर्वात आधी रक्त महत्वाचं, त्यानंतर आपल्या रक्तवाहिन्या. रक्त म्हणजे अग्नी, म्हणजे इथे अग्नी महत्वाचा आहे. रक्तवाहिन्या म्हटलं की आपलं पृथ्वी तत्व, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या पृथ्वी तत्वाने बनलेल्या आहेत. म्हणजेच पृथ्वी तत्व हे देखील इथे महत्वाचं आहे. त्यानंतर येतं ते आहे वायू तत्व. ते कशा प्रकारे, तर रक्ताला शरीरापर्यंत वाहून नेण्याचं कार्य हे वायू तत्व करत असतं. म्हणजे ह्या पंचतत्वांची कार्यक्षमता वाढवण्याचं काम ही सहज शंख मुद्रा करत आहे. या पाच तत्वांना चार्ज करण्याचं काम ही सहज शंख मुद्रा करत आहे. त्यामुळे रक्ताभिसरण हे या मुद्रेमुळे सुरळीत व्हायला किंवा सुधारायला मदत होते. रक्त हे प्रत्येक गोष्ट प्रत्येक पेशीपर्यंत वाहून नेण्याचं काम करत असतं. शरीराला ऑक्सिजन हवा, शरीराला ग्लुकोजची आवश्यकता आहे, तर हेच रक्त आपल्या शरीरापर्यंत या सर्व गोष्टी वाहून नेण्याचं, तिथे व्यवस्थितपणे पुरवण्याचं काम रक्त करत असतं. त्यामुळे रक्ताभिसरण सुधारल्यानंतर आपोआपच आपल्या पेशींचं कार्य सुरळीत व्हायला लागतं. पेशी अधिक चांगल्या प्रकारे कार्यक्षमतेने काम करायला लागतात. त्यामुळे आपल्या मसल्सची म्हणजेच आपल्या स्नायूंची कार्यक्षमता वाढायला सुरुवात होते. आपलं पचन व्यवस्थित व्हायला लागतं. पचन व्यवस्थित झाल्यामुळे त्यातून शरीराचं पोषण व्हायला सुरुवात होते. या मुद्रेमुळे स्नायूंची कार्यक्षमता वाढायला सुरुवात होते. काही वेळेला काय होतं, स्नायूंची ताकद कमी झाल्यामुळे मूत्र नियंत्रित करणारे स्नायू तसेच शौच नियंत्रित करणारे स्नायू यांची कार्यक्षमता कमी होते. मग या मुद्रेमुळे कमी झालेली कार्यक्षमता पुन्हा पूर्ववत व्हायला मदत होते. काही वेळेला काय होतं, अंग बाहेर येणं, हर्निया होणं, म्हणजेच आपल्या स्नायूंना आलेला हा विकनेस आहे किंवा त्यांची कार्यक्षमता कमी झालेली आहे, त्यामुळे कुठून तरी तो मसल बाहेर येतोय, त्याला घट्ट पकडून ठेवू शकत नाहीये. मग अशा वेळेस सुद्धा ही सहज शंख मुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. शरीराच्या काही विशिष्ट भागाला मुंग्या येत आहेत, रक्तप्रवाह व्यवस्थित पोहोचत नाहीये, त्यामुळे शरीराला किंवा एखाद्या पार्टला आपल्या बधीरपणा आलेला आहे. मग अशा वेळेस सुद्धा ही सहज शंख मुद्रा आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. स्लिप डिस्क आहे, स्पॉन्डिलायटिसचा विकार आहे, अशा ह्या विकारांमध्ये पुन्हा आपल्या मसल्सची कार्यक्षमता कमी झालेली आहे. मग या स्नायूंची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, त्यांना ताकद पुरवण्यासाठी पुन्हा ही सहज शंख मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आपण शंख मुद्रेमध्ये पाहिलं की आपला कंठ आणि आवाजाचे स्नायू यांची कार्यक्षमता कमी झालेली आहे, तर आपल्याला त्याचे जे होणारे फायदे, शंखमुद्रेचे होणारे फायदे सुद्धा या सहज शंख मुद्रेमध्ये आपल्याला होणार आहे, कारण पुन्हा इथे स्नायूंशी निगडीत ही बाब आहे, म्हणून सहज शंख मुद्रेने ते स्नायू सुद्धा अधिक चांगले कार्यरत व्हायला मदत होणार आहे. पुन्हा आपलं पृथ्वी तत्व आहे, म्हणजेच आत्मविश्वास हा वृद्धिंगत होण्यासाठी, वाढण्यासाठी सुद्धा ही सहज शंख मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर अशी ही सहज शंख मुद्रा रक्ताभिसरणाच्या कोणतेही प्रॉब्लेम्स म्हणजे रक्ताभिसरण संतुलित करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसंच स्नायूंची, आपल्या मसल्सची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबरीने पचन सुधारण्यासाठी सुद्धा ही सहज शंख मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आजच्या घडीला जवळजवळ सर्वांचेच हे सर्व प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे सर्वांनी ही मुद्रा जरूर करा, सातत्याने करा, दररोज करा आणि आलेले अनुभव मला नक्की शेअर करायला विसरू नका. दररोज सातत्याने आपल्याला दिवसातून 10 ते 15 मिनिटं असं 3 ते 4 वेळा ही मुद्रा दररोज अशा प्रकारे सावकाश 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 आपली चारीही बोटं एकमेकांना आतमध्येपर्यंत घेऊन जायची आहेत, अशा प्रकारे जुळवायची आहेत. दोन्ही अंगठे सरळ ठेवायचे आहेत. आपल्या कमेंट्सची, आपल्या अनुभवांची मी वाट पाहत आहे. चला तर मग भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन मुद्रेसह. तोपर्यंत हरिओम.